इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींसाठी आनंदाची बातमी आहे. सौ. सरिता अरुण साने, शिवसेना पिंपरी चिंचवड शहराध्यक्षा यांनी आवाहन केले आहे की 10वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींना शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळणार आहे. त्या विद्यार्थिनींनी लाभ घ्यावा. राज्य शासनामार्फत विद्यार्थिनींसाठी शालेय शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी अर्थसहाय्य देण्यासाठीची योजना आहे. इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व मुलींना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या ज्या विद्यार्थिनी पात्र ठरतील त्या त्या विद्यार्थिनी या प्रभाग क्रमांक 15मधील असल्यास त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मदत केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ती कागदपत्रे घेऊन संपर्क करा. सौ. सरिता अरुण साने, शिवसेना पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष यांचे जनसंपर्क कार्यालय, सत्यम ज्वेलर्सजवळ, मेगाविजन सिटी स्कॅनसमोर, निगडी, पिंपरी चिंचवड, पुणे येथे संपर्क साधावा. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.